सर या ना, तुम्ही या ना.
भूमीमध्ये त्यांचं जे काही कार्य आज 750 वर्षानंतरही ज्ञानेश्वरीचं अभ्यास करून अनेक लोक डॉक्टरेट होत आहेत. साहेब, मला विद्यार्थ्यांनी विचारलं, डॉक्टर आहेत का? म्हटलं ते विद्या वाचस्पती अर्थात PhD आहे. म्हणून आपण पुनश्च एकदा आपली लोकशिक्षण मंडळ सिन्नर संस्थेचे खरं तर आज आपल्याला साहेबांना ऐकायचं आहे. आज या ठिकाणी आपल्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष, सर्व उपाध्यक्ष, सचिव, सर्व सन्माननीय संचालक मंडळ, विश्वस्त, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या कार्यक्रमाला
मी आपणा सर्वांच्या वतीने अनुमोदन देतो आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय शिवाजीराव शेळके, त्याचप्रमाणे आजचे जे प्रमुख अतिथी आहेत, जे व्याख्याते आहेत, असे आपले डॉक्टर ज्ञानदास विजयकुमार फड विनंती करतो, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण प्रतिमेचं, सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी पुढे यावं. या ठिकाणी सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन फड साहेब आणि सर्व उपस्थितांच्या वती धन्यवाद. अतिशय सर्वसाधारण कुटुंबातील आणि गरिबीच्या माध्यमातून त्यांनी आपल्या शिक्षणाला सुरुवात केली. साहेबांचं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण झाले. तुमचं भाषण थोडंसं ऐकलं मी, रात्री युट्यूबला बघितलं की साहेबांचं भाषण मी थोडक्यात ऐकलं. त्या भाषणामध्ये साहेबांचा उल्लेख पाहायला मिळाला आणि आज ज्या सन्माननीय रामदास शेठ सानप साहेब यांनी अतिशय धडपड करून आपल्याला कार्यक्रम या ठिकाणी शाळेत घ्यायचा आहे, कारण मानोरी येथे साहेबांचं पुन्हा या ठिकाणी कीर्तन आहे. साहेबांच्या कीर्तनालाही त्यांना वेळेवर जायचं आहे आणि साहेब वेळेचे पक्के आहेत, तरी पण आज थोडासा आपल्याला प्रवासामुळे उशीर झाला आहे. साहेबांनी जे शिक्षण सुरू केलं ते शिक्षण घेत असताना इयत्ता 10वी मध्ये साहेबांना एकदम कमी टक्के मार्क्स मिळाले, साधारण 40% मार्क मिळाले असं मला वाटतं.
त्या ठिकाणी साहेबांनी नंतर 10वीच्या नंतर 11वीला कॉमर्समध्ये ॲडमिशन एवढ्या कमी टक्केवारीमध्ये मिळणं अवघड आहे. झगडले शिक्षक, त्यांना विचारायचे एवढ्या कमी टक्क्यामध्ये तुमचं ॲडमिशन द्यायचं इतकी सोपी गोष्ट नाहीये, तुम्हाला काय येतंय का नाही. परंतु साहेबांनी ठीक आहे, साहेबांनी हार मानली नाही. त्यांनी कमी टक्क्यामध्ये जास्त गुण म्हणजे 93% मार्क्स मिळवले, 93 गुण मिळवले आणि त्या शिक्षकांनाही आश्चर्याचा धक्का बसला. काय झालं असं एकाएकी या विद्यार्थ्यामध्ये काय बदल घडला की 10वीला 40%, कॉमर्सला धडपड, काही येत नाही आणि अचानक कसे काय सर या ठिकाणी इतके मार्क्स मिळू शकतात. खरं तर हीच संघर्षाची सुरुवात त्यांची 10वीच्या वर्गापासून झालेली आहे. संघर्ष करून अभ्यास करण्याची जिद्द मनाशी बाळगली, जिद्द मनाशी बाळगली, संयम आणि जिद्द या दोन गोष्टी त्यांनी अंगीकारल्या आणि प्रचंड मेहनत घेऊन अभ्यास केला. 93 गुण मिळाल्यानंतर शिक्षकांनी विचारलं, आता मी साहेबांचं नाव नाही घेऊ शकणार, परंतु शिक्षकांनी विचारलं, साहेब तुम्हाला इतके मार्क कसे काय मिळाले, तुम्ही कोणाचं पाहून लिहिलं? तर ते एक वाक्य वाखाणण्याजोगं आहे. ते वाक्य असं आहे का जर त्या संपूर्ण वर्गामध्ये कोणालाच 93 मार्क मिळाले नाही तर साहेबांना कोणाचं पाहून साहेबांनी लिहिलं? साहेबांनी अतिशय तत्परतेने उत्तर दिलं, सर जर संपूर्ण वर्गात 93 गुण कोणालाच मिळाले नाही तर मी कोणाचं पाहून लिहू आणि कोण माझ्यापेक्षा जास्त कोणी गुण मिळवले? हा साहेबांचा अतिशय बाणेदारपणा त्या ठिकाणी शिक्षकांनी ऐकला. संघर्षाची सुरुवात झाली.
गुरुजन वर्ग, पालक वर्ग आणि विद्यार्थी मित्र, तुमच्या इथे योगायोगानं काही कीर्तनाच्या निमित्तानं मी आलो आणि सानप साहेब म्हणाले की आमच्या विद्यार्थ्यांना थोडंसं मार्गदर्शन आपण करावं. आम्ही सुद्धा काही वर्षापूर्वी विद्यार्थीच होतो. विद्यार्थ्यातून असंच घडत घडत पुढे आलो आणि आज तुमच्यासमोर बोलण्यासाठी पात्र ठरलो. तुम्हाला का वाटत नाही, कारण तुमचा गुरुजन वर्गच फार चांगल्यापैकी बरा हुशार असं वाटतं. कारण संचलन करणाऱ्यांनी मला जे व्याख्यान करायचं आधी केले मग सांगितले असा वर्ग इथे दिसतो. बरेच विद्यार्थी तुमच्या शाळेतून घडलेले दिसतात. अनुभव आहे. पूर्वीचा काळ आणि आजच्या काळामध्ये खूप मोठा फरक पडला, हुशार झालाय. आज ही मंडळी जे 50 वर्षाच्या वरची वर बसली त्यांना जर विचारलं तर निश्चित ते सांगतील की आम्हाला जे दहावीला येत नव्हतं ते चौथी पाचवीच्या मुलाला येतं. पण असं जरी असलं तर पूर्वीची स्पर्धा आणि आजची स्पर्धा याच्यामध्ये खूप मोठा फरक पडला आहे. कारण आजचं काही चुकीचं होणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. तरी पण तुम्हाला मार्गदर्शन करत असताना काहीतरी प्रेरणा मिळावी की आपण पण घडू शकतो.
आपण पण घडलोच पाहिजे, आपल्याला घडायचंच आहे का दुसरा पर्यायच नाही. हे तुमच्या मनामध्ये ठासून बसण्यासाठी, तुमचा आत्मविश्वास वाढण्यासाठी, तुम्हाला प्रेरणा मिळण्यासाठी थोडा वेळ मी बोलणार आहे. जसं आता संचलन करताना गुरुजींनी सांगितले की मला 10वीला 40%च्या भोवती मार्क पडले, नंतर मी 11वीला सायन्सला ॲडमिशन मला मिळालं, घेतलं. कारण आईवडिलांची इच्छा होती की मी डॉक्टरच झालो पाहिजे. तुमच्या पण आईवडिलांची इच्छा असणार आहे की तुम्ही चांगलं व्हावं, कारण प्रत्येक आईवडिलाची जगातली सगळ्यात मोठी संपत्ती काय असते तर मुलं असतात, असेल मुलगी असेल. कारण ही संपत्ती जर पक्की चांगली झाली तर आईवडिलांना दुसरं काही करावं लागत नाही. मोबाईल खराब झाला बाजारात जाऊन बदलून आणता येतो, TV खराब झाला दुसरा आणता येतो, नवीन आणता येतो, पण मुलं जर पोटची खराब झाली तर बाजारात जाऊन बदलून आणता येत नाही. का तुमच्याकडे बदलून आणता येतं का? नाही ना, कुठेच मुलं बदलून आणता येत नाही. TV बदलून आणता येतो, मोबाईल बदलून आणता येतो, पण पोटची लेकरं जर खराब झाली, नादुरुस्त झाली तर जगाच्या पाठीवर असा कुठलाही बाजार नाही की जिथं जाऊन मुलं आपली बदलून किंवा दुरुस्त करून आणता येतात. अर्थात आईबापाची सगळ्यात मोठी संपत्ती कोणती असेल तर त्यांचे लेकरं असतात, अर्थात तुम्ही आहात. सगळ्यात मोठी प्रॉपर्टी मायबापाची तुम्ही आहात आणि ही प्रॉपर्टी चांगली झाली पाहिजे. आईवडिलांना जसं वाटतं तसं तुम्हालाही वाटलं पाहिजे. कारण हे वय खेळण्याचं असतं, खोड्या करण्याचं असतं. आपल्याला वाटतं की पुढे गेल्यानंतर बघू, मोठं झाल्यानंतर बघू, तसं नसतंच. ही मानसिकता अशीच वाढत जाते. इवललेशे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, असं ज्ञानोबारायांनी सांगितल्याप्रमाणे हे छोटंसं रोपटंच ज्या पद्धतीनं वाढत जातं त्या पद्धतीनंच पुढे फळं फुलं देत असतं. म्हणून आपलं रोपटं चांगलं वाढलं पाहिजे. म्हणजे स्वतःकडे बघायला सगळं. त्या जगामध्ये अवघड असं काहीच नाही. जसं सरांनी सांगितलं की 40%च्या भोवती मार्क घेतलेला माणूस जेव्हा एक विद्यार्थी 11वीला सायन्सला गेल्यानंतर 11वीचं वर्ष पूर्ण गेलं अडचणीत, असा गेलं की मला इंग्रजी काहीच येत नव्हती, निव्वळ बाउंड्रीवर पास झालेला माणूस. पण 11वी झाली तर 11वी पण त्यांनी सांगितलं की तुला सायन्स सोडावं लागेल, कारण छोटे मोठे जे प्रश्न विचारले जायचे किंवा जो काही होमवर्क मला दिला जायचा किंवा फळ्यावर लिहिलं जायचं त्यातलं मला काहीच जमायचं नाही, कारण इंग्रजीचा आणि माझा संबंधच नव्हता, मला जमतच नव्हतं ते. कसे तरी बाउंड्रीवर 10वीला 35 मार्कावर पास झालेला होता. निश्चितच चांगले मार्क पडत असतील. म्हणजे माझ्यापेक्षा तुम्ही बरे आहात आणि तुम्ही माझ्यापेक्षा आणखी जास्त बरे झाले पाहिजेत, मोठे झाले पाहिजेत, म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो की अवघड परिस्थितीतून सुद्धा मी जर इथपर्यंत पोहोचलो तर तुम्ही तर चांगल्या परिस्थितीतून जेव्हा एंट्रन्स वगैरे घेण्यात आल्या तेव्हा सायन्समध्ये पूर्ण नापास झालो. नापास झाल्यानंतर त्यांचा रिझल्ट चांगला वाढला पाहिजे मग त्यांनी मला सांगितलं की तुला सायन्स सोडावं लागेल, आमच्या सायन्समध्ये तुला बसता येणार नाही, कारण त्या कॉलेजचं प्रेस्टीज होतं, तिथं निकाल हा 100% लागायचा आणि मेडिकलला इंजिनियरला भरपूर मुलं तिथली लागायची आणि माझ्यामुळे निकाल डाऊन होईल म्हणून त्यांनी मला तिथून काढून टाकलं आणि कॉमर्सला ॲडमिशन दिलं. कॉमर्सला 60 मुलं होती, 61वा नंबर माझा लागला, कारण 60च्या पुढे ॲडमिशन मिळत नव्हते. जे सरांनी सांगितलं किस्सा ते थोडं फक्त मी तुम्हाला वाढवून सांगतोय, स्पष्ट करून सांगतोय की तुम्ही पण करू शकता. आपला आत्मविश्वास वाढला, आपल्याला प्रेरणा मिळाली, आपली सद्बुद्धी जागृत झाली की ह्या जगामध्ये अवघड असं काही नाही, काही पण करू शकतो आपण, मोठ्या पदावर जाऊ शकतो. आज जसं सत्कार मूर्ती 4-5 लोकांचा सत्कार तुमच्या शाळेतून शिकलेल्या विद्यार्थ्यांचा होणार आहे, भविष्यात तुमचा पण होऊ शकतो. फक्त बारीकीने ऐकायला शिका. ज्याला चांगला ऐकता येतं ना तो निश्चित मोठा होतो, ज्याला ऐकता येत नाही तो मोठा होऊच शकत नाही.
तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघडे का. मी पाचवीला असताना आमच्या शाळेमध्ये एक ज्ञानेश्वरी सांगणारा एक व्यक्ती आला आणि त्याला 5-5 10-10 पैसे आम्ही देऊन 50 एक रुपये जमा करून दिले होते शाळेतनं. त्याचा भाऊ मेडिकलला लागला होता, त्या मेडिकलचा खर्च करण्यासाठी तो ज्ञानेश्वरी सांगत फिरायचा. आणि शाळेत आल्यानंतर पहिली ओवी त्यांनी सांगितली. माझ्या आयुष्यात पहिली पाठ झाली ही ओवी, कारण मी त्या दिवशी त्याची ओवी ऐकली आणि घरी जाऊन ज्ञानेश्वरीमध्ये पाहिलं, पाठ झालेली पहिली ओवी आहे, तरी अवधान ऐकले तिचे. सांगण्याचा हेतू असा आहे की ऐकायला शिका. ऐकणं फार अवघड आहे. बोलता येतं, करता येतं, सगळ्या गोष्टी करता येत, पण ऐकताच येत नाही. आणि ज्याला ऐकता येतं तो निश्चितच मोठा होतो. काढलं सायन्समधून काढलं, कॉमर्सला ॲडमिशन दिलं, 61वा नंबर, 60 विद्यार्थी ते होते. एंट्रन्स परीक्षा वगैरे घेतली, झालं एक महिना 15 दिवस झाला, छितू छितू व्हायची, माझ्यावर चिडचिड व्हायची की तुझ्यामुळे आमचा निकाल खाली पडणार आहे, 61वा विद्यार्थी काही चांगले मार्क येणार नाही. आणि योगायोगाने त्यांनी जी एंट्रन्स घेतली त्या एंट्रन्समध्ये मला अकाउंटला 93 मार्क पडले आणि तो पेपर सरांच्या हातातच राहिला, त्यांनी काही पेपर सोडला नाही. ते म्हणे आपल्या वर्गात फार हुशार विद्यार्थी आहेत, असे आहेत. ते माझ्याकडे एक 16 नंबरचा पेपर आला. 16 नंबरचा विद्यार्थी बऱ्यापैकी हुशार होता, त्याला चांगले मार्क पडले होते, 70 मार्क पडले होते अकाउंटला. आणि तो पेपर माझ्याकडे आला. मी तीनदा म्हणलो, सर माझा पेपर नाही हा. ते म्हणे गबस गबस, कारण त्यांना माझ्यावर चिडच होती की हा नापास होणार आहे आणि आपला रिझल्ट कमी करणार आहे शाळेचा, कॉलेजचा. आणि जेव्हा 61वा नंबर आला आणि जेव्हा त्या विद्यार्थ्याला त्यांनी तो पेपर दिला, तो विद्यार्थी म्हणाला की सर हा माझा पेपर नाही. मी उठून म्हणालो, सर तो माझा पेपर आहे. त्यांना खूप राग आला, वाईट पण वाटलं की 93 मार्क कसे पडू शकतात, कारण त्या 61 नंबरच्या पेपर, कारण 16 आणि 61 कळलं ना तुम्हाला, त्यांच्या बघण्यामध्ये ते उलट झाला होता आकडा, 16 आणि 61, चिडून रागाच्या भरामध्ये. आणि मी म्हणालो की तो माझा पेपर आहे. तेव्हा त्यांनी मला विचारलं की तू कुणाचं बघून लिहिलास? जेव्हा आपल्याला यश मिळतं, आपला आत्मविश्वास वाढतो, जेव्हा आपल्याला कळतं कॉन्फिडेंटली की मी काहीतरी करू शकतो, मी बरोबर आहे, 100% सत्याला धरून आहे, तेव्हा माणूस घाबरत नाही. मी उठून स्पष्ट म्हणालो, सर बघून लिहिण्यासाठी वर्गामध्ये कुणाला 93 मार्क पडलेत, मलाच एकट्याला पडलेत ना, त्याच्यामुळे दुसऱ्याची कॉपी करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. हे कधी कळलं? जेव्हा आपल्याला आपला आत्मविश्वास वाढतो तेव्हा, की आपल्या मनाने जेव्हा करतो, चिंतन करून जेव्हा आपण यशाची माणसाला भीती वाटत नाही. आणि पहिल्या प्रथम आपल्या मनातून ही भीती गेली पाहिजे. भीतीला धरून जर आपलं कुठलं कार्य करत गेलो आपण तर आपल्याकडनं चुका होण्याची जास्त शक्यता. भीती काढून टाका की आपण काहीही करू शकतो. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलंय, नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही कैवाड तोचवरी. ह्या जगामध्ये अवघड असं काहीच नाही, तोपर्यंतच अवघड आहे जोपर्यंत तुम्ही निश्चय करत नाही तोपर्यंत. आपण कोण आहोत, मी कोण आहे याचा ज्याला खऱ्या अर्थानं परिचय झाला तो 100% यशस्वी होतो. म्हणून पहिल्या प्रथम तुमचा परिचय करून घ्या, मी काय करू शकतो, माझ्यात काय क्षमता आहे, मी पोहू शकतो, क्रीडा करू शकतो, अभ्यास करू शकतो, लिखाण करू शकतो, सायंटिस्ट होऊ शकतो. आपल्यातला जो गुण आहे ना तो गुण तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असतो आणि त्या गुणाला विकसित करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. म्हणूनच तुकोबाराय म्हणाले की नव्हे ऐसे काही नाही अवघड, काही होऊ शकतो. 40% भोवती फिरलेला माणूस आज तुमच्या सरांनी सांगितल्याप्रमाणे अभिमानानं सांगेन की माझ्याकडे 15 डिग्री आहेत, 15, 7 मध्ये मी मेरिट आहे. काहीच अवघड नाही ह्या जगामध्ये, फक्त अंतकरणातून करा, निश्चय करून करा. इकडं बघ, तिकडं बघ, हिच्याकडे बघ, तिच्याकडे बघ, काही बघायची गरज नाही. तुम्ही स्वतःकडे बघा आणि पाठीमागे फिरून मायबापाकडे बघा. तुम्हाला मायबापाचे डोळे दिसू द्या. आशा आहे तुमच्या मायबापाच्या डोळ्यामध्ये की माझं लेकरू आज ना उद्या मोठं होणार आहे, कलेक्टर होईल, तहसीलदार होईल, इंजिनियर होईल, डॉक्टर होईल. प्रत्येक मायबापाच्या मार्ग चुकीचा होत नाही. घोड्याच्या डोळ्याला अशी झापड बांधतात, त्याला फक्त पुढचं दिसतं, अगदी त्याप्रमाणे दिसावं. तुम्ही महाभारत पाहिलं असेल. महाभारतामध्ये जेव्हा 5 पांडवांनी कौरवांची परीक्षा घ्यायची होती की चांगला योद्धा कोण आहे, त्यातला विद्यार्थी कोण हुशार आहे, कोण चांगला आहे, तेव्हा गुरु द्रोणाचार्यांनी एका झाडाला पक्षी बांधला होता आणि त्या पक्षाचा डावा डोळा उडवायचा होता. जेव्हा कौरव समोर आले, एका पाठी एक दुर्योधन आला, दुशासन आला, त्यानं विचारलं गुरु द्रोणाचार्य, तुला काय दिसतं झाडावर? कोणी म्हणतं साहेब महाराज गुरुदेव मला हिरवगार झाड दिसतं. गुरुजी काय म्हणाले, बाजूला हो. दुसरा म्हणाला मला निळा आकाश दिसतं. गुरुजी म्हणाले बाजूला हो. तिसरा म्हणतो मला फांदी दिसतात, त्याला म्हणे बाजूला हो. कोणी म्हणतं पानं दिसतात, बाजूला हो. आणि जेव्हा असे 104 विद्यार्थी संपले, कौरव 100 आणि 4 पांडव, आणि अर्जुनाचा नंबर आला. आणि अर्जुनाला विचारले की तुला काय दिसतं? अर्जुन म्हणाला गुरुजी मला पक्षाचा डावा डोळा दिसतो. तेव्हा गुरु द्रोणाचार्य काय म्हणाले, विजयी भव. लक्षात आलं? एवढी एकाग्रता असावी आपल्याला, आपल्या ध्येयाशिवाय दुसरं काहीच दिसू नये. आपल्याला परीक्षा 100 मार्काचे कुठले कुठले प्रश्न पडलेले आहेत मागच्या जुन्या परीक्षेमध्ये, कशी प्रश्नपत्रिका असू शकते, आपला अभ्यासक्रम असला, आपल्या शिक्षकांनी आपल्याला काय होमवर्क दिलेला आहे, उद्या कुठलं करून यायचं आपल्याला, कुठलं पाठांतर करायचं, कधी परीक्षा असणार आहे, सारखं एवढं दिसत जावं. किती पानाचा अभ्यासक्रम असणार आहे तुमचा? तुमची पुस्तकं जर सगळे एकत्र केलं 300, 400, 500, 600 पानं होतील. म्हणजे 365 दिवसामध्ये 600, रोज 1.5 ते 2 पानं जरी पाठ केले आपण तर 100% 600 पानं पाठ होऊ शकतात. 100% 600. 1 तारखेला करतो, 5 तारखेला करतो, 15 तारखेला करतो, अजिबात असा विचार करायचा नाही. 100% आत्ता सुरुवात करून टाकायची, कारण एकदा गेलेला वेळ आयुष्यामध्ये पुन्हा परत येत नाही. ईश्वरही बदल करू शकत नाही, ईश्वरही. म्हणून प्रत्येक क्षणाचा विचार करता आला पाहिजे. क्षणक्षणाहाची करावा विचार तरावया पार भव सिंधू. तुकोबारायांनी सांगितलं प्रत्येक क्षणाला विचार कर की तुला कुठलं ध्येय गाठायचं आहे. ज्ञानोबारायांनी तर सांगितलं की रिकामा अर्ध घडी राहू नको, अर्धा क्षण सुद्धा वाया घालू नको, कारण गेलेला कुठलाही क्षण, कुठलीही वेळ परत येत नाही. पश्चातापाशिवाय दुसरा आपल्या पदरात काहीच असत नाही. म्हणून उद्याची वाट बघायची नाही, आत्ताच्या आत्ता ह्या क्षणाला केलं पाहिजे. आज तारीख किती आहे? 4 ऑगस्ट, 4 ऑगस्ट 2025, बरोबर आहे. 4 ऑगस्ट 2025 हे संध्याकाळचे 5 वाजले, बरोबर आहे. 4 ऑगस्ट 2025 हे संध्याकाळचे 5 वाजले. आपल्या आयुष्यामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये, इथे बसलेल्या सर्व लोकांच्या आयुष्यामध्ये 4 ऑगस्ट 2025 चे 5 आता कधीच वाजणार नाही, भविष्यात कधीच वाजणार नाही. 5 ऑगस्ट 2025 वाजतील, 2600 वाजतील, पण 4 ऑगस्ट 2025 संध्याकाळचे 5 वाजून संपले म्हणजे संपले. लक्षात आलं? हा वेळ गेला म्हणजे गेला, हा वेळ पुन्हा येणार नाही. म्हणून उद्याची वाट बघायचीच नाही, या क्षणाला सुरुवात करायचं. ज्या विद्यार्थ्याला, ज्या माणसाला आपल्या आयुष्यामध्ये वेळेचं गणित करता येतं, अर्थात एका तासामध्ये 60 मिनिटं, 60 मिनिटामध्ये 60 सेकंद, एका एका मिनिटामध्ये 60 सेकंद ज्याला कळतं, सेकंदाचं जो गणित करू शकतो तो कधीच यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, कधीच तो अपयशी होणार नाही. नित्यपाठ करी इंद्रायणी तरी होय अधिकारी सर्वता तो. जर तुम्हाला अधिकारी नित्यपाठ करी हो, नित्यपाठ करी इंद्रायणी, इंद्रायणी म्हणजे आपलं घर असेल, वसतिगृह असेल, शाळा असेल, जे काय असेल ते. नित्य म्हणजे सतत, हा सतत. उद्या करतो, 1 तारखेला करतो, पुढच्या तासाला करतो, अजिबात नाही. म्हणजे सततम कीर्तयंतो मा, सतत तुझ्या डोक्यामध्ये विचार चालला पाहिजे की डाव्या पानावर ही व्याख्या आहे, उजव्या पानावर ती व्याख्या आहे, ह्या पुस्तकात असं आहे, त्या पुस्तकात असं आहे. आणि अजिबात कुणीकडे पळायची गरज नाही, कारण आजकाल तर लोकांकडे त्याच्या सिलेबसनुसार सगळे पुस्तकं असतात, सगळ्या वह्या असतात. बरोबर आहे का रे बाळा? सगळे पुस्तक तुमच्याकडे आहेत ना? जर एवढं जरी असलं ना तर बरेच विद्यार्थी का घरच्याला सांगतात मैत्रिणीकडे जायचं अभ्यासाला, तिच्याकडे फलानी पुस्तक आहेत. हा म्हणतो माझ्या मित्राकडे जायचं अभ्यासाला. नका जाऊ. तुम्हाला छोटंसं उदाहरण मी सांगतो तुम्हाला. मी जालन्याला डेप्युटी कलेक्टरमध्ये जिल्हा पुरवठा अधिकारी होतो आणि रुजू झाल्यानंतर आमचा गोदाम किपर आला, मला म्हणाले की सर आम्हाला उंदरं पकडण्यासाठी ते जाळ्या घ्यायचे का, पिंजरे घ्यायचे का? मी म्हणलं ठीक आहे. त्याला पिंजरे वगैरे घ्यायला पैसे दिले शासनाच्या बजेटमधून. आणि काय केलं बघण्यासाठी एकदा मी त्या गोडाऊनवर गेलो. त्या गोडाऊनमध्ये इतकं मोठं गोडाऊन होतं, भरपूर धान्य पडलेलं होतं, कारण त्याला साफसूफ करून त्याचे पोते भरणं, वजन करणं, थप्प्या लावणं हा कार्यक्रम चालायचा, शासकीय कार्यक्रम होतो. त्या गोडाऊनमध्ये गेलो, मला हसू आलं थोडंसं. त्या गोडाऊन किपरला म्हणलं अरे एवढं धान्य उघडं पडलंय आणि पिंजरे कशाला घेतले, उंदरं थोडे त्या पिंजऱ्यात जाऊन खाणार आहेत. मुद्दा कळला ना तुम्हाला? मी काय म्हणालो, एवढं धान्य उघडं पडलंय, ज्वारी गहू सगळी सांडलेली आहे, एवढं उघडं धान्य खायचं सोडून पिंजऱ्यात कशाला जातील उंदरं? ते म्हणे सर तुम्ही इकडे या. आणि त्या थप्पीच्या पाठीमागे जिथं पिंजरे ठेवले होते त्या पिंजऱ्यामध्ये प्रत्येक पिंजऱ्यामध्ये 1 2 2 2 3 3 उंदरं अडकले होते. मुद्दा कळतो का तुम्हाला? बघा मला आश्चर्य वाटलं याचं की एवढं उघडं धान्य पडलं असताना सगळं सोडून देऊन त्या पिंजऱ्यात अडकायची काही गरज होतं का? त्या पिंजऱ्यात धान्य खायची गरज होती का? अगदी त्याप्रमाणे तुझ्याजवळ सगळी पुस्तकं आहेत, वह्या आहेत, शाळेमध्ये आहेत, वसतिगृहात आहेत, लायब्ररीमध्ये आहेत, तरी मैत्रिणीकडे जायचं, मित्राकडे जायचं, जाळ्यात अडकून पडायचं, पिंजऱ्यात अडकून पडायचं. अजिबात असं करू नका. कधी कधी चुकीच्या मार्गावर सुद्धा माणूस जातो, कारण दोघी जण एकत्र आल्या, दोघे जण एकत्र आले, एकापेक्षा जास्त एकत्र आले, गप्पा टप्पा वाढतात, व्हिडिओ आपण. म्हणून तुझं आहे तुझं पाशी. कुठलंच पुस्तक वाया जाऊ देऊ नका, सगळी पुस्तकं रद्दीत अजिबात घालू नका. कारण MPSCच्या स्पर्धा परीक्षेचा जर प्रश्नपत्रिका तुम्ही काढलात, आता तुमच्याकडे 2-3 सिलेक्ट झालेत ना, त्यांना पण विचार काय असतं ते पहिलीतलं सुद्धा विचारलं जाऊ शकतं. अच्या नंतर सातवं अक्षर कोणतं? आपल्याला अक्षर आणि शब्दातला सुद्धा फरक कळत नाही, विसरून जातो आपण. विचारलं जातं, प्रार्थना विचारली जाऊ शकते, जनगणना विचारलं शकतं, भारताची प्रतिज्ञा विचारली जाऊ, कर्णाची बाजू काय, फलाना काय, बिस्ना काय, लांबी वृद्धी काही पण विचारली जाऊ शकते. पक्क बसलेलं असतं की संभाजीनगरला जाऊन क्लास लावायचे, पुण्याला जाऊन क्लास लावायचे, दिल्लीला लावायचे, मुंबईला लावायचे. मला तुम्हाला छोटासा प्रश्न विचारायचा आहे की दिल्लीमधला अभ्यासक्रम वेगळा आहे का हो? नाही. मुंबईचा बरोबर आहे. तुम्ही 5वीला असाल, 10वीला असाल, तुमची जे प्रश्नपत्रिका असणार आहे तीच उदगीरला असेल, लातूरला असेल, छत्रपती संभाजीनगरला असेल, पुण्याला असेल, साताऱ्याला असेल, चौकट तेच आहे ना. शिकवणारे तीच शिक्षक आहेत ना, B.Ed D.Ed झालेले.
PhD झालेले शिक्षक तीच आहेत, प्रश्नपत्रिका तीच, अभ्यासक्रम तीच आहे, तपासणारे तीच आहे. मग काहीच विद्यार्थी पास होतात आणि काही नापास का होतात? कारण त्यांच्या डोक्यात बसतं की तिकडे गेले की मिळतं म्हणून. अरे तिकडे गेले की नाही, तुझ्याजवळच आहे तीच पुस्तकं. इथं अभ्यासक्रम पाहिला तर जगाच्या पाठीवरचा सगळा अभ्यासक्रम तुझ्याजवळ दिसतो. फक्त आमची मानसिकता असते की बाहेर गेल्याशिवाय आम्ही होत नाही. लक्षात आलं का? हे पण काढून टाका की आहे त्या ठिकाणावर सुद्धा आपण चांगल्या प्रकारे करू शकतो अभ्यास. जगामध्ये अवघड असं काही नाही. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. अभ्यास करणाऱ्या माणसाला जगात काहीच अवघड नाही. मी पुन्हा माझं उदाहरण तुम्हाला सांगतो की 40%च्या भोवती फिरलेला माणूस जर 15 डिग्र्या घेऊ शकतो आणि महाराष्ट्रामध्ये डेप्युटी कलेक्टर म्हणून टॉपर येऊ शकतो, तर तुम्ही का नाही करू शकत? करू शकतो ना आपण. पण आत्तापासून सुरुवात करा. व्याख्यान ऐकायचं आहे, कीर्तन ऐकायचं आहे, कंटाळा येतो आपल्याला, आपल्याला ऐका वाटत नाही, बोर झाला वाटतं, आम्हाला काही देणे घेणे नाही वाटतं. अरे तुम्हाला देणे घेणे तर कुणाला देणे घेणे? कोणी ना कोणाचे एका देवाविन म्हणा नारायण सद्बुद्धीने. देव सुद्धा आपला नाही, त्याला सुद्धा सद्बुद्धीने म्हणलं पाहिजे. आपण आपले झालो पाहिजे. ज्याला आपल्याला स्वतःच होता येतं, स्वतःच्या कार्याचा साक्षीदार होता येतं, एक एक मिनिटाचं गणित करता येतं, सेकंदाचं गणित करता येतं, त्याला या जगामध्ये काहीही अवघड जात नाही, काही अवघड जात नाही. 40 प्रश्न सोडवा, बरोबर आहे ना? स्वामी विवेकानंदांनी काय केलं? 50 प्रश्न सोडवले, 50च्या 50 सोडवले. आणि काय लिहिलं स्वामी विवेकानंदांनी? कोणतेही 40 तपासा, बरोबर आहे? एवढा आत्मविश्वास चौथी पाचवीला असताना हाच आत्मविश्वास आम्हाला पण असला पाहिजे. लई अवघड पडलं, लई सोपे आले नाही, 100% कळलं पाहिजे की डाव्या पानावर हे, उजव्या पानावर त्या नाही, ह्या पुस्तकातल्या त्या पुस्तकात आहे म्हणजे आहे. काय पडणार आहे पडून पडून 200-400 पानाच्या पुस्तकाच्या बाहेर काहीच पडणार नाही ना. कोण कुठलं बाहेर टाकणार आहे? कारण त्याला सिलेबसच्या बाहेर टाकायला पाणीपुरी खा, पण तुमच्या डोक्यामध्ये सारखं तुमचं ध्येय दिसलं पाहिजे की मला कलेक्टर व्हायचंय, मला तहसीलदार व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, मला डॉक्टर व्हायचंय, मला दिव्याची गाडी पाहिजे. काय तुम्हाला स्वप्न बघायचं बघा, चांगले स्वप्न बघा. आणि काहीच अवघड नाही बरं का, स्वप्न तर बघितलीच पाहिजे. मी काय म्हणालो, तुम्हाला पाणीपुरी खायची ना, पाणीपुरी खा, पण पाणीपुरी खात असताना त्या कागद जर तुमच्या हातात दिला असेल, कागदात देतात ना पाणीपुरी, तर वर तोंड करून किंवा गप्पा मारत मारत पाणीपुरी खाऊ नका. पाणीपुरी खाता खाता तो रद्दी पेपर जो त्या पाणीपुरीच्या हातात आहे ना तुमच्या, त्या रद्दी पेपरमधली जी बातमी आहे ती बातमी वाचा. तो पेपर जुना असणार आहे, रद्दी पेपर असणार आहे, 2 वर्षाचा असेल, 1 वर्षाच्या खालचा असेल, पण तुम्ही तो वाचलेला नाही. मग त्यातली जी बातमी जर तुम्ही वाचलात ना, तर त्या बातमीचा एक मार्क आपला तयार होतो. भारत देशाचं काय झालं, दुसऱ्या देशात कोण गेलं होतं, त्या देशाचे परराष्ट्रमंत्री कोण आहेत, कशाचं युद्ध झालं, काही ना काही तर लिहिलं असेल ना. म्हणजे तुमच्यासाठी जुनं नाही. आज तारीख आहे 4 ऑगस्ट, हा 1 तारखेचा पेपर आहे, बाजूला टाका, अजिबात नाही. तू वाचलास का तो पेपर? नाही वाचला, तो जोपर्यंत तू वाचणार नाही तोपर्यंत तो जुना पेपर होणार नाही. लक्षात आलं का? म्हणजे जोपर्यंत आपण वाचत नाही, डोक्यामध्ये आपण त्याला घेत नाही, तोपर्यंत आपल्यासाठी ते नवीनच असतं. म्हणून प्रत्येक गोष्टीकडे बारीकीने बघा. सिनेमा बघायचं, बिलकुल सिनेमा बघा, पण हिरो कसा नाचला आणि हिरोईन कशी धरली हे नका बघू. काय बघा, त्याचा डायरेक्टर कोण आहे, सेन्सॉर बोर्डचे अध्यक्ष कोण आहे, 35 mm काय असतं, 70 mm काय असतं, ब्लॅक व्हाईट काय आहे, कलर काय आहे, हे बघा. कारण हे प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. म्हणजे आपल्या बघण्याचा दृष्टिकोन तिथे बदला. आम्ही ज्या शाळेत शिकलो ना, ह्या शाळेचं फाउंडेशन कधी झालं, ह्याचे अध्यक्ष कोण आहे, शालेय समिती काय असते, शालेय समिती काय असते, तक्रार कोणाकडे करता येते, शालेय पोषण आहार काय, किती मिळतो विद्यार्थ्याला, खायचं घरला निघून जायचं असं नव्हे, हे पण आपण बघितलं पाहिजे, कारण याच्यावर सुद्धा प्रश्न पडू शकतो.
लक्षात आलं का? त्या जगामध्ये अवघड काहीच नाही, फक्त आपल्या अवतीभोवतीचं वातावरण आपल्याला अतिशय बारीकीनं बघता आलं पाहिजे. किंवा खेड्यावर आता मोठे झाल्यानंतर 11वी 12वीला तालुक्याला जासाल, एखाद्या कॉलेजमध्ये वगैरे जासाल, मोठ्या ठिकाणी जासाल, बसमध्ये बसलात, कारण बसने प्रवास करतो आपण. बसमध्ये बसल्यानंतर मुलीच्या बाजूला जाऊन बसलं पाहिजे, मुलाच्याच बाजूला जाऊन बसलं पाहिजे, हे डोक्यातून काढून टाकायचं. त्या बसमध्ये जर एखादा म्हातारा शेतकरी बसला असेल ना, तर त्याच्या बाजूला जाऊन बसा, कारण तुम्हाला अधिकारी व्हायचं आहे, मोठ्या पदावर तुम्हाला जायचं आहे. त्या शेतकऱ्याच्या बाजूला बसा आणि त्या शेतकऱ्याला विचारा, बाबा कोण्या गावचे, जय हरी, नमस्कार, राम राम, काय तुम्हाला जे म्हणायचं म्हणा. मग ते सांगतील फलाण्या गावचे. बाबा कुठे चाले? फलाण्या गावाला चाले. बाबा किती एकर शेत आहे हो तुम्हाला? ते म्हणे 10 एकर आहे. मग किती गुंठे होतात 10 एकरचे? हेक्टर किती होतात? काय पेरलं शेतामध्ये? कापूस पेरला. कोणत्या जातीचा पेरला? फलाण्या जातीचा पेरला. कोणता रोग पडतो? फलाण्या जातीचा पडतो. कोणता औषध मारतात? फलाना. कापूस एखादी खरेदी आहे का? काय त्याचा भाव आहे बाजारातला? किती प्रश्न पाठ झाले सांगा बरं. जर स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकातले हे प्रश्न काढले ना, तर आमच्यासारख्या काही लोकांनी जे शेतीच नाही अशा लोकांनी पण लिहिलेली पुस्तकं असू शकतात. त्यालाच एकर गुंठे माहीत नसतं, कुठलं तर कॉपी करतो त्या पुस्तकात टाकतं. पण शेतकरी कुठलीच कॉपी करणार नाही, कारण तो प्रॅक्टिकली जीवन त्या शेतात जगत असतो. मग कापूस कोणत्या जातीचा, कोणता रोग पडला, कोणतं औषध मारलं, अरे पाच सहा प्रश्न झाले ना पक्के, कधीच आयुष्यात विसरणार नाही आपण. पुस्तकात चुकलं तर आपण बिलकुल हे चुकलंय, आम्हाला त्या शेतकऱ्यांना असं नाही सांगितलं, म्हणजे शेतकरी चुकू शकणार नाही, कारण आयुष्य त्याचं त्याच्यामध्ये चाललंय. थोडक्यामध्ये कुठलीच गोष्ट या जगामध्ये अवघड नाही, फक्त तुमची मानसिकता पक्की करा. ज्या दिवशी आमची मानसिकता पक्की झाली की मला फलानं व्हायचंय, व्हायचंय म्हणजे व्हायचंय, काही काड्या करायची गरज नाही, कोणाच्या पाया पडायची गरज नाही, लगा लागतो आणि फलानं लागतो अजिबात म्हणू नका. लगा लागतच नाही, कशाचाच लगा लागत नाही, फक्त आपल्या मानसिकतेचा लगा लागतो, आपल्या कष्टाचा लगा लागतो. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो, बिरबलाचं उदाहरण आहे. ते राजासोबत गार्डनमध्ये फिरायला म्हणाले, बिरबल इथं सगळे गालिचे अंथरून टाका, सगळे गालिचे अंथरून टाका. बिरबल हसले, अरे गार्डनमध्ये फिरायचे ना, गवतावर फिरायचे ना, हरवेवर फिरायचे ना, गालीचे कसे अंतरायचे? लक्षात आलं का? गालीचे कसे अंतरायचे? दुसऱ्या दिवशी राजा परत फिरायला गेला बिरबलासोबत आणि तिथं गालीचे अंतरलेच नव्हते. राजा चिडला, ते म्हणे तुम्हाला मी काय सांगितलं होतं की गार्डनमध्ये या बगीच्यामध्ये सगळे गालीचे अंतरा, माझ्या पायाला काल खडा टोचला, काटा टोचला आणि तुम्ही काहीच अंतरलं नाही. बिरबल असा वाकला आणि पाठीमागचे दोन्ही हात पुढे केले, दोन्ही हातामध्ये बूट होते जोडे, आणि सांगितलं राजेसाहेब हे जोडे पायात घाला, बूट पायात घाला, आता कुठेही फिरा तुमच्या पायाला खडा टोचणार नाही, काटा टोचणार नाही. गालीचे अंतरले नाही, फक्त बूट पायात घातला. लक्षात आलं का? एवढ्या मोठ्या गार्डनमध्ये गालीचे अंतरण्याची गरज नाही, कारण हरळीचा आनंद घेतला पाहिजे. फक्त बूट घातले, जोडे घातले, अगदी त्याप्रमाणे आत्मविश्वासाचे बूट घाला, आत्मविश्वासाचे जोडे घाला, अपयशाचा काटा कुठेच टोचणार नाही, निश्चित टोचणार नाही.